भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर कैलाश गोरंट्याल यांचं आज जालन्यात आगमन झाले. ठिकठिकाणी कार्यकर्त्यांनी गोरंट्याल यांचं स्वागत केले. जालना शहरातील चंदनझिरा येथील कार्यकर्त्यांनी रॅली काढली. भाजपमधील प्रवेशानंतर शहरातील वेगवेगळे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असून समृद्धी बाधित शेतकऱ्यांना वाढीव मोबदला मिळाला पाहिजे, यासह शहरातील नागरिकांना दररोज पाणी मिळाले पाहिजे, यासाठी आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन चर्चा केली असल्याचं देखील यावेळी गोरंट्याल यांनी म्हटले. दरम्यान त्यांचे खूप मोठा भ्रष्टाचार केल्याचे माझ्याकडे पुरावे असून आम्ही ते बाहेर काढू, असा इशारा देखील शिवसेनेचे अर्जुन खोतकर यांचे नाव न घेता कैलास गोरंट्याल यांनी दिलाय.
नेतृत्व आता जालना शहरामध्ये मोठ्या प्रमाणात भव्य स्वागत होत आहे.
अं, कालपासून अं, काही लोकांचा फोन होता की आम्ही तुमचा सत्कार करणार आहे. मी म्हटलं असं नका करू, पण अं, आता लोक अं, आनंदित आहे. लोकांना वाटतंय की प्रत्येक वार्डात जिथं जिथं मला मानणारे लोक आहे, आम्हाला नगरसेवक आहे, त्यांची इच्छा होती की मला ठीक आहे, हरकत नाही, आमची काही तयारी नव्हती, तरी आपण बघता की फार मोठ्या प्रमाणात कार्यकर्ता जमले आणि गावात आणखी दहा ते पंधरा ठिकाणी माझा सत्कार होणार आहे. अं, आणि मी सर्वांचा मी व्यक्तिगत धन्यवाद व्यक्त करतो.
आता एक राजकीय प्रश्न की काल खोतकर साहेब यांनी जे आहे तुमच्यावर आरोप केला आहे की तुम्ही महानाली महानगरपालिकेत केलेल्या भ्रष्टाचाराच्या चौकशीला घाबरून जे आहे तुम्ही भाजपच्या आश्रयाला गेला.
मी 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 तुम्हाला सांगतो की भ्रष्टाचारचा असा आरोप हे जेव्हा मंत्री असताना देवेंद्र फडणवीस तेव्हा मुख्यमंत्री असताना त्यांनी केलं आणि काय झालं, विभागीय आयुक्ताने दोन डेप्टी कलेक्टर नेमलं, काय झालं, ते झिरो झाला आणि आम्हाला क्लीन चिट दिले. तेच आता अधिवेशनमध्ये हे बघा काय असतात, जनरल मीटिंग मध्ये आयत्या वेळीचे प्रकरण घेण्याचा अधिकार नगराध्यक्षाला असतात आणि सभागृहाला नगराध्यक्ष विचारतो की आयत्या वेळीचे घ्यायचं की हो म्हटलं ना, तर मग त्याचं वाचन सन्मानित सीओ किंवा अधिकारी करतो आणि ते लोकांच्या हिताचे काम असतात. लायन्स क्लब, रोटरी क्लब आणि एखादा नगरसेवक माझ्या वार्डाचं काम असतात, टाकावं लागतात. आणि जर ते असा तेव्हा चीफ ऑफिसर असतो, चीफ ऑफिसरला जर असं कळलं की हा इलिगल आहे तर तीनशे आठ मध्ये कॅन्सल करू शकतो कलेक्टरकडे जाऊन. मग तेव्हाचा कलेक्टरने तेव्हाचा सीओने काय केलं नाही, त्याने कलेक्टर साहेबांनी तेव्हा त्याने प्रशासकीय मान्यता दिली, मग ते इलिगल असणारे असतात. आणि हे याला बोलायला काय आहे, याच्यावर भ्रष्टाचाराचे म्हणजे तुम्हाला माहिती आहे, काल बोललो मी, हा लोकमत एटीन मध्ये त्याचे केवळ भ्रष्टाचार आहे. आता ते बोलू द्यायचा काय फरक पडत नाही.
संगीता गोरंट्याल नगराध्यक्ष असल्याने त्या सार्वजनिक जीवनात आहेत आणि त्याच्यावर टीका होणारच, त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी होणारच असं खोतकरांनी म्हटलंय.
अहो, मी काय म्हणलो, याचा अगोदरही झालं ना, दूध का दूध पाणी झालेलं होतं ना, आणखीन होऊ द्या ना. आणि आमच्याकडे पण फार भरपूर आहे ना. मग कासाबाईने बोगस एफिडेव्हिट दिलेली आहे, दर्शना हॉटेलमध्ये पंचवीस लोक बोगस एनओसी देऊन हस्तगत केलं, शुगर फॅक्टरी आहे, लालबाग आहे, त्याच्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, खरेदी विक्री आहे, सब गोल केलं नाही आम्ही. आम्ही काय सोडणार का त्याला? अरे हे सोडा, माझ्याकडे ते शमशानभूमीचे पेपर उद्या येणार, ते बडबड केलं तर शमशानभूमी कोणाचे कोणाचं नाव घेतलं ते पण दाखवणार मी.
चालणार.
भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर नवीन आव्हान काय शहरातलं?
हे बघा, नवीन आव्हान तर मी जस्ट आता आल्यानंतर आपलं जालना शहराचं मी परवा मुख्यमंत्र्यांना भेटलो, तर सर्वात मोठा मी त्यांना निवेदन दिलं की जे समृद्धीमध्ये ज्या शेतकऱ्यांचे जमीन गेले त्यांना योग्य मोबदला भेटत नाही, त्यासाठी आपण प्रयत्न करा म्हणून मी दिलेला आहे. आणि जालना शहराचं पाणी पुरवठ्याला कायमस्वरूपी म्हणजे रोज लोकांना पाणी भेटलं पाहिजे, या संबंधी माझी त्यांच्यासोबत चर्चा झाली.
कौटुंबिक वाद तुमचे हे कधीपर्यंत चालणार आहेत? आता दोघं एकमेकांच्या कुटुंबात आहेत.
मी मी सुरुवात केली नाही, त्यांनी सुरुवात केली, मग मी मी बोलतो. त्यांनी त्यांनी सुरुवात केली, मी नाही केली.
निवडणुकीत तुमचं डिपॉझिट जप्त केलं जाणार असल्याचं देखील
कोणता कोण कोणता कोणता डिपॉझिट, कोणता नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत, कोणता?
आता येणार आहे याच्यामध्ये आता महानगरपालिकेचे
ठीक आहे ना, तोपर्यंत राहील का तो? हा, तोपर्यंत बघेल ना. हा, जुन्या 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 प्रकरण थांबणार का? लक्षात ठेवा बाबा, मी काय भारतीय जनता पार्टी भडकणार.
खासदार कल्याण काळे म्हणाले आता थोड्या वेळापूर्वी की जो काँग्रेस सोडून गेला तो संपलेला आहे म्हणून संपत असतो.
ठीक आहे, त्यांनी बोललं असेल तर ते माझ्यावर सिद्ध होणार नाही, कारण जेव्हा काँग्रेस काही नसताना काँग्रेस ही धारा मी सांभाळलेली आहे. अंकुशराव टोपे, राजेश टोपे जेव्हा काँग्रेस सोडलं होतं तेव्हा कोणी नव्हतं झेंडा देणार, आम्हीच काँग्रेस आतापर्यंत जीवन टिकले. ठीक आहे, आमचा मत विचार चेंज झाला, बघू.
खासदार असंही म्हणाले की दोन हजार एकोणीसलाच त्या गोरंट्याल यांच्या तळ्यात मळ्यात चालू होतं, परंतु त्यांनी कसं तरी आता एवढा वेळ लागला.
तळ्यात मळ्यात नाही, मग असं असलं तर ते परवा माझ्या घरी का आले? मला समजावण्यासाठी ते आले होते ना, मग तेव्हापासून आले पाहिजे होते ते, मग परवा का आले माझ्या?
लोकसभेचे खासदार कल्याण काळे असताना विधानसभा झाली आणि खासदार असताना काँग्रेसचा देखील काँग्रेसच्या उमेदवाराला पराभव स्वीकारावा लागला.
ते मी एकटं पडलो का महाराष्ट्रात? तुम्ही मला सांगा, महाराष्ट्रात प्रत्येक काँग्रेसचा उमेदवार पडला आणि त्याचे कारण वेगवेगळे आहे सर्व, तुम्हाला माहित आहे ना. जालन्यात कोण आला निवडून? काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा आला कोणी? मराठवाड्यात कोण आला सांगा?
तरी निवडणुका आल्यानंतरच गोरंट्याल आणि खोतकर एकमेकावर आरोप करतात.
मी बघा, मी कधी कोणाला एकेरी बाहेर आरोप करत नाही. मी सुसंस्कृत परिवारातून आलेला आहे. यांच्यासारखा नाही कधी उठला पाया धरायचा आणि कधी मग गळा कापण्याचं काम या लोकांनी केलं, मी तसं करत नाही.
आज काँग्रेसची आढावा बैठक पार पडली, यामध्ये अब्दुल हाफिज पत्रकार हे उपस्थित होते. यावर काय म्हणणार?
ठीक आहे ना, त्यांना शुभेच्छा देतो.